नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आहोत चमकदार आणि आकाशाखाली वाऱ्यात डोलणाऱ्या सोनेरी गव्हाच्या शेतामध्ये. तर गहू जगातील सर्वात आवश्यक पिकांपैकी एक, कोट्यावधी लोकांना दररोज अन्न पुरवते. मित्रांनो, प्रत्येक गव्हाच्या रोपाच्या मध्यभागी एक लहान परंतु शक्तिशाली रचना असते, ती म्हणजे स्पाइकलेट. तर आज आपण स्पाइकलेटविषयी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गव्हाचा स्पाइकलेट हा फुलांचा एक छोटा समूह असतो, ज्यामध्ये प्रत्येक धान्यात विकसित होण्याची क्षमता असते. मध्यवर्ती स्टेम किंवा रिचेसच्या बाजूने व्यवस्था केलेले हे स्पाइकलेट्स गव्हाच्या डोक्याची मुख्य रचना बनवतात. आणि तसेच एका स्पायकलमध्ये 15 ते 20 स्पाइकलेट असतात आणि 20 स्पाइकलेट असलेल्या स्पायकलमध्ये ग्रेन्सची संख्या ही 50 ते 55 एवढी असते. चला तर मग, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच ITCMAARS Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेस्टोअरवरून ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.